दिले, जवळजवळ अर्धा तास बारी केली. टाइम तुम्हाला सुद्धा बुवा लागू होता. थोडक्यात बोलतो काय बघा की बुवा म्हणाले माकड म्हणतो माझी लाल, मी माकड मी माझी लाल म्हणतो, असं त्यांना म्हणायचं. हे आकाश माकड म्हणतो माझी लाल, बरं माझी लाल ह्यांना कधी माहिती हो? नाही, हे माझं का धुवायला आलं होतं की मी त्यांच्याकडे गेलो होतो तेव्हा बघितले? हा नाही, लाल आहे कधी बघितली हे काय माहित नाही बाबा. माझी लाल आहे मग हे बुवा काय माझे धुवायला येतात? हा दुसरं बघा, पांढऱ्या शाईचा पेन असतो काय? नाही म्हणतो बुवा पांढऱ्या शाईचा. बुवा पांढऱ्या शाईचा पेन त्याला मार्कर म्हणतात, त्याला रिमूव्हर म्हणतात. जर तुमची चूक असेल ना तर ती लपवण्यासाठी तो वापरला जातो बुवा. पांढऱ्या शाईचा सुद्धा पेन असतो. थोडक्यात दुसरा विषय राहिला, बुवानी जे माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं आहे ते साफ चुकीचं आहे. अजून बुवा अभ्यास करा, शोधा, मग सापडेल. आणि बुवा म्हणाले की शास्त्री शक्ती कलगीतुरा हे शास्त्राचं भांडार आहे, त्याचा मान सन्मान राखायला पाहिजे. बुवा तुम्ही बुवा हे युट्यूबमध्ये हे पोरांनो म्हणाले की युट्यूबमध्ये सांगतील की बुवांच्या तोंडून एक चुकीचा शब्द गेला. जर जर माझ्या तोंडून चुकीचा तो शब्द गेला असेल तर I my sorry बुवा, I love you बुवा. पण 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 बघा बुवांचा काय शब्द होता? तो अंड, तोंड, तो अंड असाच होता. तुम्ही सुद्धा युट्यूबमध्ये दाखवा तो शब्द, तो अंड. तुम्हाला जर लिहायचं असेल तर तोंड एवढं शुद्ध मराठी शब्द आहे, तोंड, तोंड. तो आ कशाला पाहिजे? हा बुवा दुसऱ्याला बोट दाखवायचं नाही. ही बोटं किती आहेत बघा, तीन बोटं आपल्याकडे असतात बघा. हे शास्त्राचं भांडण, कलगीतुरा हा शास्त्राचं भांडण आहे. बुवांना मी गणात सुद्धा विषय विचारला होता, तो काय जमलेला नाही. परत गवळणीत काय म्हणालो की जसं सीता आणि राम जोडी आहे तशी राधा का नाही राधा श्याम. तर बुवा म्हणाल की तुला वचन दिलं, तू घनश्याम मला फसवलं, असंच काहीतरी म्हणाल. ए बुवा तसं नाही बुवा, कृष्ण आणि राधाचं लग्न सुद्धा झालंय बुवा, त्यांना अपत्य सुद्धा आहेत. कधी भेटाल ना तेव्हा त्यांची नावं सांगा. तेव्हा फसवायच्या वार्ता तुम्ही मला करू नये कृपया, आमची कुठे शाखा नाही बुवा. हा दुसरं म्हणाल एकदम सुंदर परशुरामाच्या भूमीत मला बुवांच्या आवाजाला मी परत म्हणतो एकदा जोरात टाळ्या वाजवा बुवांच्या आवाजाला, कारण असा गायक.
असा गायक या कलगी तुऱ्यामध्ये आहेच नाही. मोठ्या मनाने सांगतो, मोठ खरं ते खरं. पण बुवा परशुरामाच्या भूमीत शोभतंय. अहो परशुरामाची भूमी तेच कोकण, परशुरामाची भूमी तेच कोकण आहे. मग तुम्ही कुठलं बोलताय हा विषय. आता बघा, दुसरं म्हणाला की फेटा उतरवून टाकीन, फेटा उतरवून टाकीन, फेटा उतरवून टाकीन. मला चॅलेंज आहे बुवा, गणपतीमध्ये माझे सहा कार्यक्रम आहेत, पण त्यामध्ये एकदा सुद्धा बुवा नाही. हा, दसऱ्यापर्यंत कार्यक्रम चालेल, कधीतरी भेटतील बुवा. तर तुम्ही ती टोपी घालूनच या, तेव्हा माझा फेटा उतरवाल. म्हणून ना की ज्या दिवशी मी टोपी घालीन त्या दिवशी तुझा फेटा उतरवून टाकेल बोलत आहे. तर बुवा माझं चॅलेंज आहे, तुम्ही टोपी घालून या, मी माझा फेटा उतरवा. हा, त्या दिवशी तुम्ही फेटा उतरवायचा बुवा. बघूया कोण कोणाचा फेटा उतरवतो की तुमची टोपी अशी उडवून टाकतो ती. आज गणात विषय विचारला तो जमला नाही. कसला शक्तितुरा करता तुम्ही, कसला कलगीतुरा? नुसता गायन म्हणजे शक्तितुरा नाही बुवा, त्यासाठी अभ्यास पाहिजे. म्हणून काय म्हणतोय बघा, हम्म, अरे कितीही जुळून बघ शब्दांचे यमक, गीत गायनात तुझी नाही रे नमक. नुसतं गायन असलं की शक्तितुरा शक्ती हा शक्तितुरा होत नाही, हा कलगीतुरा नुसता गायन होत नाही, खोपडीत ज्ञान सुद्धा पाहिजे. बुवा म्हणे की माझ्या घरचं भेटतंय, घरचं लिहून द्या, मला मान्य आहे. अहो तुम्ही कधी शिकणार? आणि शाही आणि पेनाचा विषय कोणी काढला? पहिली बारी कुणाची झाली बुवा? आता लिवा, शाई घ्या, लिवा. माझ्याकडे शाई आहे, माझं पेन आहे, मला गर्व नाही, मला लिहिता सुद्धा येत आहे बुवा. परमेश्वराने ते सर्व मला दिलंय, मी लिहू शकतो, गाऊ सुद्धा, तोडकं मोडकं का होईना गाऊ शकतो. तुमच्या एवढा मी गात नाही, मी मान्य करतो की तुम्ही एक उत्कृष्ट दर्जाचे गायक आहेतच. पण बुवा विषय कोणी काढला? पेनाने शाई, वही पेन घ्या. हा, स्वतःची लाल करायची, नंतर दुसऱ्याला बोलायचं नाही बुवा. मी काय म्हणतो बघा, अरे कितीही जुळून मग शब्दांचे यमक, गीत गायनात तुझ्या नाही रे नमक. घालवली अरे घालवलीस आज तू तुझीच चमक, आज हरवणार तुला हा सचिन धुमक. तत्वाचे पंख लावून उडता येत का तुला? अजून खोबड्या काकाच्या खोबड्या वापरतो की नाही बुवा? तुम्ही शिका. आणि मी खोटं नाही बोलत, एक हजार एक रुपयाचं पारितोषिक तुम्हाला देणार मी ज्या दिवशी तुम्ही गाणं लिहिणार. हा, तत्वाचे पंख लावून उडता येतं का तुला? वादा विषयात पडता येत का तुला? या कुत्रीचं या कुत्रीचं भुंकणं नुसतं एवढंच करायचं काम. या कुत्रीचं भुंकणं नुसतं अरे भिडता येत का तुला? ज्ञानाचे शास्त्र घेऊन सामना लढता येत का तुला? कोणी आयोजक असा भेटला नाही ना की बुवा आज शास्त्रशुद्ध बारी करायची आहे, अगदी तात्विक बारी की ह्यांची ओळी होते. अनुभव सांगतो तुम्हाला बघा. पहिलं गाणं आजचं ज्या आयोजकाने हा हाऊसफुल कार्यक्रम केला त्यांच्यासाठी, नंतर एक गाणं घेणार आणि बारी संपवाय बघा. हम्म, माळरानावरी वसलं सह्याद्रीच्या पायथ्यात, आई व्याघ्रांबर देवी तिच्या कृपेच्या छायेत, मदत्त गुरु मित्र मंडळ, हे दत्त गुरु मित्र मंडळ आहे तिवरे गावात. माळरानावरी वसलं सह्याद्रीच्या पायथ्यात, आई व्याघ्रांबर देवी तिच्या कृपेच्या छायेत.
आई व्याघ्रांबर देवी तिच्या कृपेच्या छायेत.
हो, सह्याद्रीच्या कुशीत वसलेला हा तिवरे गाव. हा गाव कसा आहे बघा. इतिहासाचे वरदान लाभले तिवरे गावाला, अश्वारूढ महाराजांचा या पावन पुतळा,
या पावन पुतळा, या पावन पुतळा.
गावकाचे प्रसिद्ध आहे साऱ्या नसपटीत, सारे गावचे गावकरी सांगती ऐटीत,
नांदती ऐटीत, नांदतो ऐटीत.
सारे गावाचे गावकरी इथे नांदती ऐटीत, आई व्याघ्रांबर देवी तिच्या कृपेच्या छायेत, दत्त गुरु मित्र मंडळ माझे तिवरे गावात.
देवी तिच्या कृपेच्या छायेत.
बघा, आजच्या ह्या कार्यक्रमाचा जो साऊंड आकाश दादा आहे, खरोखरच एक उत्कृष्ट दर्जाचा साऊंड दादा. एक एक तरुण मुलगा उठतो आणि स्वतःच साऊंड असं व्यवसाय चालू करतो. एकदा जोरात अशा आकाश दादासाठी बघा काय म्हणतो बघा. हो दादा ऐक, ए आकाश, रत्नागिरी जिल्ह्यात अरे वहाळ या गावात, रत्नागिरी जिल्ह्यात वहाळ या गावात, मग घेतोय हृदयाचा ठाव, ज्याच्या आवाजाने आपल्या हृदयाचा ठाव घेतोय. काय म्हणतोय? रत्नागिरी जिल्ह्यात वहाळ या गावात घेतोय हृदयाचा ठाव. आकाश दादा झालंय तुझं नाव, आकाश दादा झालंय तुझं नाव, आकाश दादा झालंय तुझं नाव, आकाश दादा झालंय तुझं नाव. पैसा आलं ओ बुवा, हा लांबोरे ब्रँड आहे, तुम्हाला नाही जमत जमायचा, हा उगाच कुणाची कॉपी करायची नाही. एक विषय बुवांना मारूनच जातो बघा. अरे शेजारनी बाई तुमचा टीव्ही बघा, अरे करून काम झोपला जाम. शास्त्र सोडून मी गात नाही, पहिले सांगतोय. अरे करून काम हा झोपलाय जाम, वर तांगड्या टाकून, अरे करून काम झोपला जाम, वर तांगड्या टाकून, हे कोण गेलाय ठोकून, अरे कोण गेलाय ठोकून, महाराजा बघतोय फटीतने वाकून, कोण गेलाय ठोकून, राजा बघतोय फटीतून वाकून, कोण गेलाय ठोकून, राजा बघतोय फटीत वाकून, कोण गेलाय ठोकून, राजा बघतोय फटीत वाकून. हे करून काम झोपलाय जाम, करून काम झोपलाय जाम, वर तांगड्या टाकून, वर तांगड्या टाकून, कोण गेलाय कोण गेलाय कोण गेलाय ठोकून, राजा बघतोय फटीतून वाकून, कोण गेलाय ठोकून, राजा बघतोय फटीतून वाकून.
कोण केलाय ठोकून नाथ बघतोय बघितलं वाकून, कोण केलाय ठोकून नाथ बघतोय बघितलं वाकून. शेवटचं गीत आणि बुवाने आरतीला यायचंय. आणि बुवा म्हणाले की ढाकोलीच्या डोंगरात बुवा गावात येऊन या, असा डोंगरावर फडफडवेल ना तुम्हाला. हा बघा शेवटचं गीत घेतो बघा. आ आ बघा चंद्रभागा सांगे वाळवंट कहाणी, चंद्रभागा सांगे वाळवंट कहाणी, उभा केला पुंडलिके, अरे उभा केला पुंडलिके इथे चक्रपाणी, चंद्रभागा सांगे वाळवंट कहाणी, चंद्रभागा सांगे वाळवंट कहाणी, चंद्रभागा सांगे वाळवंट कहाणी, चंद्रभागा सांगे वाळवंट. कारणी देह माझा गळा, सदा सर्वदा योग तुझा गळावा. हे कारणी देह माझा गळावा. गुणवंतांचा
नायका मागणी आता सदा सर्वदा योग तुझा घडावा. तुझे कारणे देह माझा.
तुझा माऊली.